नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण जर कुक्कुटपालन करण्याच्या योजनेमध्ये असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. या शासकीय योजनेअंतर्गत आपल्याला कुक्कुटपालन करण्यासाठी पन्नास टक्के पासून ते पंच्याहत्तर टक्के पर्यंत अनुदान मिळणार आहे. हे व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये योजनेची पूर्ण माहिती देणार आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कुठले जोडायचे आहेत त्याची माहिती देणार आहे. त्यानंतर यासाठी निवडीचे निकष काय आहेत त्याची माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याची पण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. मित्रांनो, यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहणार आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे राज्यस्तरीय योजना आहे. योजनेचं नाव आहे एक हजार मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, या योजनेचं नाव आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये आपल्याला टीप पाहायला मिळतील. हे टीप जे आहे ते आपण वाचूया. मित्रांनो, हे जे योजना आहे मुंबई आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यासाठी लागू राहणार नाही. त्यानंतर लाभार्थी ह्यामध्ये निवड करताना लाभार्थ्यांमधून तीस टक्के महिला आणि तीन टक्के विकलांगांना प्राधान्य असू शकेल मित्रांनो. त्यानंतर निवड प्रक्रिया पाहूया. अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजे एक हेक्टर पर्यंत ज्यांचं शेत जमीन आहे त्या शेतकऱ्याला यामध्ये प्राधान्य असणार आहे. त्यानंतर अल्प भूधारक शेतकरी यामध्ये एक हेक्टर एक हेक्टर पासून ते दोन हेक्टर पर्यंत ज्यांचं शेत जमीन आहे त्यांना पण प्राधान्य असणार आहे. त्यानंतर सुरक्षित बेरोजगार, त्यानंतर महिला बचत गट यांना पण यामध्ये अर्ज करता येणार आहे आणि त्यांना प्राधान्य असणार आहे. त्यानंतर योजनेची माहिती पाहूया, थोडक्यात तपशील पाहूया. मित्रांनो, एक हजार मासल पक्षी संगोपन बाबनिहाय खर्चाची तपशील यामध्ये देण्यात आलेली आहे. हे तपशील पाहूया. पहिलं जे आहे जमीन आहे ते लाभार्थ्याकडे असणं गरजेचं आहे, ते स्वतःचं असू द्या किंवा भाडे तत्वावर आपण घेतलेले असू द्या. त्यानंतर दुसरं जे आहे यामध्ये दुसऱ्या तपशील बाबीमध्ये पक्षीगृह एक हजार चौरस फुटाची पक्षीगृह बांधायची आहे. त्यानंतर स्टोअर रूम बांधायची आहे, पाण्याची टाकी लावाय बसवायची आहे, पाण्याची टाकी एक हजार चौरस फूट पक्षीगृह. त्यानंतर स्टोअर रूम, स्टोअर रूम म्हणजे आपल्याला खाद्य किंवा इतर साधन सामग्री साठवून ठेवण्यासाठी स्टोअर रूम. त्यानंतर पाण्याची टाकी, निवासाची सोय, विद्युतीकरण. त्यानंतर हे जे रक्कम आहे शासन आणि लाभार्थी दोघांनी खर्च करायचा आहे, यासाठी अंदाजित रक्कम आहे दोन लाख रुपये. त्यानंतर उपकरणे, पाण्याची भांडी, बुडर, यामध्ये उपकरणेमध्ये आपण खाद्याची भांडी किंवा इतर जे साधन सामग्री लागतात त्याची खरेदी करायची आहे. त्यानंतर पाण्याची भांडी आहे, बुडर आहे, बुडर म्हणजे आपण जे लाईटी सोडतो लहान पिल्लांसाठी त्याची ते बुडर, यासाठी अंदाजित रक्कम आहे पंचवीस हजार रुपये. असे दोन्ही मिळून रक्कम झाले दोन लाख पंचवीस हजार रुपये. आता यावरती अनुदान किती मिळेल ते आपण पाहूया मित्रांनो. एकूण गटाच्या किमतीनुसार शासकीय अनुदान व स्वहिस्सा मर्यादा खालीलप्रमाणे राहील. यामध्ये एक पाहू शकता, शासकीय अनुदान अनुसूचित जातीसाठी पंच्याहत्तर टक्के आहे, आणि पंचवीस टक्के स्वखर्चातून रक्कम खर्च करायचा आहे. मित्रांनो, एस सी एस टी साठी पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे आणि पंचवीस टक्के स्वतः लाभार्थ्यांनी खर्च करायचा आहे. आणि सर्वसाधारण जे आहे म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गातील जनरल कॅटेगरी, ओबीसी इतर जे कास्ट आहेत त्यांच्यासाठी पन्नास टक्के अनुदान असणार आहे आणि पन्नास टक्के स्वखर्चातून करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एस सी साठी पाहायचं आहे, यामध्ये पाहू शकता एक हजार मासल पक्ष्यांसाठी दोन लाख पंचवीस हजारातून एक लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये इतका अनुदान मिळणार आहे, म्हणजे पंच्याहत्तर टक्के. आणि पंचवीस टक्के रक्कम भरायची जी आहे छप्पन हजार दोनशे पन्नास रुपये इतकी रक्कम भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो सर्वसाधारण प्रवर्गासाठी एक लाख बारा हजार पन्नास रुपये भरायचं आहे आणि एक लाख बारा हजार पन्नास रुपये इतका अनुदान मिळणार आहे पन्नास टक्के अनुदान असल्यामुळे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे पाहायची आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं आहे एस सी एस टी साठी पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे आणि पंचवीस टक्के रक्कम फक्त भरायचं आहे. दोन लाख पंचवीस हजार रकमेतून फक्त आपल्याला पंचवीस टक्के रक्कम भरायची आहे, बाकीची रक्कम आपल्या अनुदानापोटी मिळणार आहे. आणि जे सर्वसामान्य प्रवर्गातील आहे त्यांच्यासाठी दोन लाख पंचवीस हजारातील पन्नास टक्के रक्कम भरायची आहे आणि पन्नास टक्के रक्कम आपल्याला अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे पाहूया मित्रांनो. यासाठी फोटो ओळखपत्राचे सत्यप्रत सातबारा, फोटो ओळखपत्राची सत्यप्रत म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, आपला मतदान कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, त्यावरती फोटो असलेला ओळखपत्र जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर सातबारा आठ अपत्य दाखला, त्यानंतर आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते, पासबुक, त्यानंतर रेशन कार्ड, सातबारा, सातबारामध्ये लाभार्थी नाव नसल्यास कुटुंबातील सहमतीपत्र किंवा भाडे करार, दुसऱ्याच्या नावाने शेतजमीन असेल तर भाडे करार, स्वतःच्या कुटुंबातील दुसऱ्याच्या नावाने शेतजमीन असेल तर ते सहमतीपत्र घ्यायचे आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती असेल तर जातीचा दाखला जोडणं आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर खालील कागदपत्रे हे आवश्यक नाहीत, असल्यास जोडू शकता, अन्यथा ह्याची गरज नाही. मित्रांनो आपण एक हजार मासल पक्ष्यांसाठी जो स्ट्रक्चर लागतं किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी जे रक्कम लागते त्याची आपण माहिती घेतली, त्यावरील अनुदान पण पाहिलात. मित्रांनो आता यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे करायचा आहे त्याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कारण आजच्या व्हिडिओमध्ये खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा, तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्याला अर्ज पण करता येईल मित्रांनो. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांना अवश्य शेअर करा आणि एक व्हिडिओला अवश्य लाईक केलंच पाहिजे मित्रांनो. आणि भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.